हे बघा मस्त पैकी अशी का चपात्या बनवते आणि नदीच्या एकदम ह्याच्यात, आणि मी मासे साफ करायला आलो. ते जिवंत आहे बघ ना कसा पळत आहे. हा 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 हा.
काय तिकडे
हे बघ वाम लागले एक.
वाम लागले. मामी हे का?
नको मला ते ना खायचं.
तर आज आहे ना मित्रांनो खूप लांब आलोय खरं तर आम्ही, आणि आता सध्या सगळे आमच्या इकडं नद्यांचं पाणी आटल्यामुळे ना मासे भेटत नाहीत. तर बरेच लांब आलोय आणि आज मळे मासे स्पेशल पकडायचे. तर बघा कसं जंगलामधून चाललोय, म्हणजे जागा पाहायची आपल्याला चांगली जिथं मासे भेटतील. आणि लोकेशन पण एकदम भारी आहे मित्रांनो. बघा तुम्हाला दाखवतो मागे बघा, एक नंबर एकदम पाणी बिणी नदीला एकदम सोडलेलं आहे, भरपूर पाणी आहे नदीला. तर बघू मासे लागले तर दाखवतोच व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा मित्रांनो. बघू मासे लागले तर मस्तपैकी रेसिपी वगैरे पण बनवणार आहे आपण. पलीकडे बघा मरळ पकडण्याचा प्रयत्न करतायत वाटते याच्यावरती. मरळ पण असतील बरं का, अशी काय अडचणीला का नाही मोठ्या मोठ्या. अशिकाने खाली आथरायला आणले आज आणि काहीतरी आणले नाश्त्याला. लवकर आलो त्याच्यामुळं थोडासा नाश्ता करून घेऊयात. जेवण तर बनवणारच आहे मित्रांनो आपण इथं, पण आधी नाश्ता करून घेऊ थोडा आणि मग नंतर काहीतरी बनवूयात. काय आणले का ना? ढोकळा.
मला आवडते.
बरोबर पोट भरून खबर का आपल्याला जेवायला उशीर होईल, तिकडे जायला लागतं होतं खरं तर. मला पण दे, चल नाश्ता करू दे. तर मित्रांनो नाश्ता करून घेतो. नाश्ता करून झाला ना की मग आपण जाळी वगैरे टाकू. जाळी तर काय आणली नाही अजून, बरंच टाईम लागेल सचिनला यायला, कारण आम्ही जागेवर इथं पोचलो आणि नंतर लक्षात आलं की जाळीच नाही आणली. बाकी गळ वगैरे आणले तर गळ टाकू आणि टाकून ठेवू. बघू चिलापी वगैरे मासे रहू वगैरे असतात या नदीला, जर लागले तर दाखवतोच तुम्हाला.
काय कोरडा?
<laughs> तर इकडे ना चूल बनवायचं पण काम चालू आहे बघा. अशी कसं पाण्याच्या एकदम शेजारी थोडीशी जागा करून घेते आणि सचिन तिकडून दगडी आणते बघा.
ते काय का
ए तिकडून शिव्या देतील बरं ते लोकांनी लावल्या तर दगडी. <laughs> दगडी घेऊन पाठी लागतील तुझ्या, त्याने बघितलं तर.
काय?
मासे तर अजून लागले पण नाही मित्रांनो, तरी इकडे सगळी तयारी झाली. चूल वगैरे मस्तपैकी बनवून तयारी झाली आणि मासेच अजून तपास नाही, कारण आशिकाला माहिती आहे एकदा नदीला आलो की मासे लागतातच.
काट्यारे कुठून आणायची?
एकदम भारी अशा लोकेशनला बघा चूल बनवायला लागली अशी का, एकदम मस्त. असं इकडं आतमध्ये पण मस्त जागा आहे, पण नदीच्या एकदम जवळ बनवलं की एकदम भारी वाटते. पाणी वाहते शेजारी आणि हे बघा असं मस्त लोकेशन आहे.
लागलेत का?
मयूरच्या ह्याच्यातलं दाखवलं का?
नाही तिकडे
हे बघ वाम लागले एक.
फॉर्म लागले.
अरे कुठे गेली रे?
हे इथे इथे.
कुठे रे? हे बघ इकडे, एक या साईडला लागलेत की रे सचिन? हे काही थोडे लागलेत का?
लागलेत ना, भरपूर लागले.
है ना,
हा ते जायचं दाखवा, चाल बरं.
त्याच्यात पण भरपूर लागले. हे बघ याच्यात बघ, याच्यातलं दाखवलं का? याच्यात बघ ना, वर कर ना, हे बघ याच्यात लय अरे हे बघ. हे
यशात लय लागलं.
एकदम मोठे मोठे मळे आहेत. मस्त एक नंबर मोठे मोठे मळे लागले बघा मित्रांनो. मळे आणि लोळ्या मासे लागले तर बघा इकडे लोळ्या आणि वाम पण गुतले बघा, बारीक साईजची वाम हा वाम चावते.
चावल बरं. मग काय?
तर आता आहे ना आपण मासे काढून घेऊ पटपट. दोन्ही जाळी एकाच वेळी काढून आणल्या जातात आणि दोन्ही जाळ्यांमध्ये मस्त मासे गुतले. तर पटपट काढून घेऊ, बराच वेळ लागेल काढायला. बघा मस्त लोळ्या वगैरे गुतले तर एक नंबर. सगळे मासे काढतो आणि मग दाखवतो तुम्हाला किती भेटले एकाच वेळी. ते जिवंत आहे बघ ना कसा पळत आहे. हा नंबर मासे भेटले भरपूर झाले आपल्याला कालवणापुरते एकाच वेळी. एकदाच टाकले जाळा. आणि तिकडे बघा असे कसे चपात्या चालू होत्या, चपात्या बनवायला राहिले. तर आज आहे ना चपात्या आणि भात दोन्ही पण बनवणार आहे नदीलाच. मस्त चपात्या बनवते ती, तोपर्यंत आहे ना आपण मासे साफ करून ठेवू, म्हणजे मग मासे पण होतील आपले रेडी आणि चपात्या पण होतील तोपर्यंत. <laughs> तर मित्रांनो बघा मस्त आहे की अशी का चपात्या बनवते आणि नदीच्या एकदम याच्यात, आणि मी मासे साफ करायला आलो. तर आता चला मासे मस्त पैकी साफ करून घेऊया. हा मस्तपैकी मासे साफ करून घेऊ, तोपर्यंत आपल्या चपात्या पण रेडी होतील आणि मस्तपैकी मग माशाचं कालवण बनवू. काय डायरेक्ट पाण्यामध्ये बसलोय.
तुम्ही काय
हा डायरेक्ट इकडून टाकू का?
जेवण झालं काय?
लय नको टाकू, खराब होईल. थोडीशी फ्राय बनव ना, मस्त. हा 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 हा, एकच नंबर. हा कंटाळा आलाय मला. हा हा किसका जीवन पाणी है. देऊ का असं, देऊ का असं, देऊ का असं? तुम्हाला गार लागत. लय भारी वाटत आहे रे. ग बाबा भिजलो नाही.
कोण आहे इथं?
हा इथं असं असं मासे तर साफ करून घेतले मस्त बघा, एक नंबर. चला कालवण करूयात आता, एक नंबर. फ्राय फ्राय तर आधीच अशी का ना. अरे अरे, अरे, गेलं.
तो जाळ झालाय कपड्यात.
हा ना, तेव्हा जाळ व्हायचा होता तेव्हा नाही. अयो हे तिकडे घे ग, चटका बसला हाताला चमच्याचा, चमच्याचा चटका. आपण लास्ट टाइमला दिवाळीमध्ये मळे मासे बनवले होते, मासे बनवले होते ना, त्याच्यानंतर आज तर चला कालवण सुद्धा आता झालेलं आहे मित्रांनो, एक नंबर. 5-10 मिनिटं शिजून देऊयात. माशात ना जास्त वेळ शिजायला नाही लागत कालवणाला. तर चला थोडा वेळ पाणी टाकू आणि शिजून देऊ. आता ना झालं आपलं सगळं जेवण वगैरे बनवून पण झालं आणि बघा कालवण पण झालंय ओके मध्ये. तर चला कपडे वगैरे चेंज केले, आता आता जेवण करून घेऊयात. आणि एक सीन झालेलं आहे.
मैं कुछ बोलना नहीं चाहता इसके बारे में.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. एक सीन झाला मित्रांनो, कडेच उलटी झाली आमची.
इतनी मेहनत.
अशी का ना कडे उलटी करे. आणि एवढे दिवस आपण नेहमी म्हणायचो का उतरताना कडे उलटी करशील. काय असं का?
धन्यवाद मंडळ आपले.
मैं कुछ बोलना नहीं चाहती, मेरे पास अल्फाज नहीं है. जे आहे ते गपचूप खा, नाहीतर मग ते पण भेटणार नाही, अशी परिस्थिती झालेली आहे सध्या. तर चला मित्रांनो खाऊन घेऊयात, कारण कढईमधले मासे आहेत ना निम्मे सांडले असे का कडून. जाऊ दे, चला जे आहे ते बनवलेलं आहे तर खाऊन घेऊयात मस्तपैकी. एक नंबर माशाला बघ,
मामी हे ना.
नको मला ते ना खायचं.
एकच नंबर. जेवण करून घेऊयात आता मस्तपैकी. एक नंबर झाले. नदीला बनवलेलं जेवण जबरदस्तच होते. एक नंबर. मळे माशाचं कालवण बनवलंय, थोडं राहिले सांडलं अर्ध. आणि ते जे हे होते त्याच्यामध्ये हांबळे लोळ्या होत्या, त्याचे मस्तपैकी फ्राय पण बनवले. तर जबरदस्त. चला या जेवायला. चला भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला.